मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मुंबईतून सर्वात मोठा जल्लोष. मित्रांनो, इकडे उद्धव ठाकरेंच्या सभेत प्रचंड तुफान, मुंबईत प्रचंड गर्दी. ठाकरेंच्या या गर्दीच्या व्हिडिओने भाजप शिंदेगटाची तोंडात बोटे. मित्रांनो, गर्दी प्रचंड विशाल. मुंबईत नेमकं काय चाललंय बघूया. उद्धव ठाकरेंचे अखेर सर्वात मोठे निर्णय जाहीर. ठाकरेंच्या सभेने सगळे मोडले रेकॉर्ड. मुंबईत प्रचंड गर्दी. बघूया व्हिडिओ नेमकं काय होतं, प्रचंड व्हायरल. मित्रांनो, काल मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि शिंदेगटाचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा बोलबाला सगळ्या मुंबईत पाहायला मिळाला. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या सभेचा हा रेकॉर्ड आपण बघताल तर सभागृहाच्या बाहेर देखील प्रचंड अशी गर्दी पाहायला मिळत होती. उद्धव ठाकरेंचं आगमन होताच या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या घोषणांनी संपूर्ण हॉल दणाणून सोडला. एवढा मोठा प्रचंड हॉल, परंतु हॉलमध्ये बसायला उभं राहायला देखील जागा नव्हती. त्यानंतर बाहेर एल ई डी स्क्रीन लावून लोकांनी उद्धव ठाकरेंची सभा ऐकल्या. म्हणजे सभेला मुंबईकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला काल पाहायला मिळाला. त्यामुळे शिंदेगटाची इकडे खूप मोठी खूप मोठी काळजी वाढल्याचं चित्र आहे. भाजपने उद्धव ठाकरेंना हरवण्याचा प्लॅन आखला होता, मात्र उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे मुंबई उसळली आहे. उद्धव ठाकरेंचा भगवा झेंडा फट झेंडा फडकवण्यासाठी मुंबईकरांनी अखेर ठरवल्याचं सध्या यावरून पुन्हा दिसू लागलंय. त्यामुळे महाराष्ट्रात तरी सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा जलवा पाहायला मिळतोय. तिकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मात्र लोकांना लोकांना आणावं लागतंय, लोकांना बोलवून सभेला घेऊन यावं लागतंय, गाड्याच्या गाड्या जत्तेच्या जत्ते घेऊन यावे लागतात, पैसे देऊन यावं लागतंय, अशी टीका शिवसेना उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून केली गेली. तरी देखील त्यांचं पूर्णपणे हॉल भरत नाही. परंतु इकडे मात्र उद्धव ठाकरेंच्या सभेने सगळे रेकॉर्ड तोडत मुंबईमध्ये तुफान पावसाळ्यामध्ये झालेली सगळ्यात मोठी सभा पाहिली. यामुळे उद्धव ठाकरेंची मुंबई पुन्हा हातात येते असं चित्र मुंबईमध्ये दिसायला लागलंय. मित्रांनो, याबद्दल आपण जर उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक असाल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा शिवसेना लिहून खाली कमेंट करा, म्हणजे मुंबई महानगरपालिका नेमकी कोणाची यावरून पुन्हा एकदा सिद्ध होईल. काल महाराष्ट्राला सवाल विचारला होता की मुंबईतील कोणती सभा तुम्ही ऐकली, उद्धव ठाकरेंची का एकनाथ शिंदेची? त्यावेळेस महाराष्ट्रातील जवळजवळ अठ्ठ्याऐंशी टक्क्यांनी उद्धव ठाकरेंची म्हटलंय आणि त्यामधील बारा टक्क्यांनी एकनाथ शिंदेची सभा आवडली असं म्हटलंय. म्हणजे तब्बल अठ्ठ्याऐंशी टक्के लोकांनी उद्धव ठाकरेंना साथ दिल्याचं चित्र महाराष्ट्रात सध्या तरी आहे. मित्रांनो, आपण कुणासोबत आहात, उद्धव ठाकरेंसोबत एकनाथ शिंदेसोबत? प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.